आई साहेब हे का चिरलंय आज, काय करणार आहे तुम्ही?
काय चिरलंय काय सांगती, परत जा बडबड करत बसू नको. कढीपत्ता आणि कोथिंबीर घेऊन यायचं जा.
बर.
झाला का?
आई साहेबांनी कोथिंबीर तर आणाय सांगितले, पण कोथिंबीर काय मला इथे दिसत नाही. हा, आहे आहे, मस्तपैकी कोथिंबीर घेऊन जाते. आई साहेब सकाळ सकाळी बसला का छोटू डॉनला बोलत?
अगं छोटू डॉनचा व्हिडिओ कॉल आलाय म्हणून साठी छोटू डॉनला बोलत बसली.
धरा.
आणली का कढीपत्ता आणि कोथिंबीर?
बघा आणली. आता करा भात लवकर.
करायचंय करायचंय आणि आपल्याला
भात करणार आहे का काय करणार आहे तुम्ही?
काय नाही, भातच करणार आहे मसाले आपला, मला येते तसा.
हा ठीक आहे, करा.
कोथिंबीर आणली, पटपट चिर. निवडली का चांगली धनुराई बघायचं त्यात.
निवडली आई साहेब, बारीक चिरती चांगली.
बारीक चीर चांगली. कढीपत्ता कुठे आहे? आवर पटापटा कर.
कोथिंबीर धुवून घ्यायला लागला आई साहेब.
कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची असती. कोथिंबीर घाण असती रानात असली म्हणून काय झालं, रानातली धुवून घ्यायला लागत असते. कढीपत्ता चांगला बघून आणला का?
बघा ही कवळा आहे, चांगला बघून आणलाय, किडका नाही.
जरा किडका झाल्यावानी झालाय, पावसानं धुवून निघलाय स्वच्छ. बघाशी एखादी पानं आहेत गार काढायला लागतंय.
तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या आई साहेबांनी केलेला मसाला भाताची रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आई साहेब सांगा आता काय काय घेतलंय तुम्ही?
काय काय घेतलंय सांगते की हो इथं तांदूळ ठेवले तर बरं का, आणि हो इथं टमाटर चिरलंय, इथं बटाट आणि इथं कांदा, इथं थोडं गाजर, इथं लसूण, कोथिंबर, अद्रकचं असं बा जास्त मिक्सरमध्ये केलं नाही मी, उकळीत कुठलंय. आणि ही सोयाबीन आणि ही शेंगदाणे, ह्याच्यात थोडं चमच्याभर तूप टाकायसाठी घेतलंय. आणि हो की कोथिंबर आणि कढीपत्ता आहे.
तर चला आता रेसिपी सुरू करा. साहेब अंडी पण उकडू घातली ती.
अंडी पण उकडू घातली ती. म्हणलं अंड्याची भाजी काय करायची नाही, पण अंडी उकडायची म्हणलं छोटू डॉनला पण दे येतील थोडी अंडी उकडली म्हणून उकडली.
हम्म. तुम्ही पण खात जावा.
मला पण खायला सांगितले की अंडी पण मला खाऊ वाटत नाही ती, पण तरी पण एक दोन खाणार आहे, पण घातली ती नाना ही पण खातेल म्हणून. तर बघ मी आता करायला लागली भात बरं का मसाले. का आता पळीनं तेल ओतत नाही, असं असं ओतत बसण्यापेक्षा डायरेक्ट असंच ओतती.
सगळ्यात अगोदर घ्यायचा आहे कुकर, परत गॅस चालू करायचा. हे कोण सांगणार आई साहेब?
ती तू सांगायचं, तुला शिकायचंय ती. मला गॅस पेटवायचा आणि कुकर ठेवायचा ती माहित आहे मला.
बर बर. आई साहेब तेल टाकून परत तूप का घेतलं?
तेल पण तेल पण टाकलंय, पण थोडं तूप पण टाकायचं, कारण की भात चांगला मऊ होतो आणि त्याला चव पण येते चांगला चांगली मस्त होते जरा तुपानं. आता तूप घरचं करायचंच आहे आपलं. या मग आपली म्हशी इल्या नव्हत्या त्याच्यामुळे आपल्याला कशा तर गरज पडती म्हणून हे भरणी आणलेली आहे. पण आपण आता लोणी पण करणार आहे घरचं, कारण की साय आता भरपूर साचली. अहो की जिरं मोहरी टाकायची.
चांगली याची मस्त तडतड तडतड तड करू द्यायची. गॅस तापला, ही कुकर जरा तापलेला नाही, त्याच्यामुळे जरा दमानं ही होते. आता टाकायचा पहिल्यांदा कांदा बरं का. जिरं मोहरी चांगली तडतडली. आता टाकायचा कांदा, आपला लाल कांदा. आता ही पेस्ट टाकून घ्यायची, लसणाची, अद्रक आणि कोथिंबीरची.
आई साहेब, तुम्ही गेल्या वेळेस मसाले भातात गाजर टाकलेलं तेव्हा लय भारी लागत होता बरं का भात.
म्हणून तर आता गाजर टाकायला लागली. आणि गाजर, ढबू मिरचू असं कुठलं जरी पदार्थ तरी आपल्यात आता उसळ नाही मोड आलेली. थोडंसं पनीर टाकलं तरी बी चालतंय ह्याच्यात, पण जी आहे ते आता टाकायचं आहे.
नाही, पनीर बिर्याणी सारखंच करताय तुम्ही. ते खाऊन खाऊन आता पनीर.
पनीर बिर्याणी सारखाच असती. आणि ह्याच्यात थोडीशी मटकी जरी टाकली असती किंवा वाटाणा असलं तरी हरभरा असं चांगलं लागतंय कडधान्य टाकलं म्हणजे.
हो.
पण आता आपल्यात आहे ते टाकू, मस्त होतं ह्यानं बी. तर आता टाकून घ्यायचं गाजर. गाजर हे सगळं एकत्रच टाकायचं आता काय नाही. बटाटा असं चिरलंय बघ मी, मस्त वाटतंय लय बारीक चिरल्यावर भातात शिजून गाळ होतंय ना, त्यामुळं अशा मोठ्या मोठ्या पुडी केल्या त्या भारी वाटतंय. खाली पडलं काय ग?
एक खाली पडलं.
पडू दे, थांब राहू. आणि हो की टमाटर पण टाकायचं असं, तर सगळं असं टाकून घ्यायचं.
आता इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय तर मसाले भात पण बघूनच जावा. आता काय राहिलं आई साहेब?
आता टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता मी अगोदर टाकत नाही, कारण की होतंय त्याची खस निघून जाते. असं तडतड तडतड तड केलं की आता मस्तपैकी असा ह्याच्यात रस उतरतोय. कढीपत्त्याचा वास चांगला येतोय, कारण की एकदा तेलात टाकला की असं तडतडला की कडक होऊन जातंय ती, आणि त्याचा वास एवढा लागत नाही, त्यामुळे आता टाकायचं जरा. मला काय एवढं भारी येत नाही बरं का दिदू बाळा, पण मी आपलं करायला लागले.
आई साहेब भारी येत नाही कसं म्हणताव, किती भारी भात लागतोय माहितीये का पूर्ण झालं, मला तर लय आवडतो.
भात भारी लागतंय आणि सगळ्यांनाच आवडतंय, भैयाला तर लयच आवडतंय भात बरं का आपल्या. शेंगदाणे कशात टाकायचं चांगलं बी लागते आणि आवडते तर बी भैयाला म्हणून. आणि सोयाबीन असं टाकायचं आणि जरा हलवून घ्यायचं. आता आता मी करणार पुढच्या वेळेची रेसिपी कोणाची,
तुमचीच.
माझी नाही बरं का, तू शिकायची आता.
हो.
आता टाकायची थोडीशी हळद, हळद टाकली की काय टाकायचं आता परत?
चटणी.
चटणी टाकायची. तुला तिखट आवडतोय का कसं आवडतोय?
मी तर तिखट खात नाही, माहितीये तुम्हाला.
आणि चटणी काहीच काही म्हणजे काय सुद्धा तिखट नाही, फक्त ह्याला का नाही रंग येण्यासाठी चटणी आहे बघा. एवढी छान लागती चटणी का नाही. तुम्हाला मी एखाद दिवशी वेळ आल्यावर दाखवेन त्याचं बरं का, घ्यायला गेल्यावर. आणि मी का नाही असा मसाला म्हणजे कुठलाहीच म्हणून असं नसतंय माझं, मी कसा पण म्हणजे असं वेगळा वेगळा आहे मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला टाकायचं थोडं थोडं, आपलं चव येते चांगली. चवीसाठी थोडे थोडे मसाले टाकायचे, जास्त नाही टाकायचे पण चवीसाठी टाकायचे थोडे थोडे. भारी लागतंय जरा वेगळं वेगळं मसाला टाकलं म्हणजे. आपल्याला काय आपली चव बाजूला ठेवायची, आता लेकरांचं बघायचं, लेकरांना कशाची चव आवडती त्यानुसार आपल्याला करायला लागतंय बरं का. आता तुम्ही म्हणताल मसाले असं काय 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 तेलकटी खाती, पण माझा विचार नाही करायचा, लेकरांचा करायचा. लेकरांसाठी करायचं लागतंय खायलाही.
साहेब तुम्ही करताय, मला कसं कळणार?
तू काय राहिलंय काय नाही हा
मीठ मीठ राहिलं, मीठ तुम्ही घेऊन बसलाय ते.
तरी म्हणलं काय टाकलं नाही काय टाकलं नाही, तर असं चवीस आपल्याला कसं लागतंय तसं मीठ टाकायचं बरं का. आपल्यात काय जास्त मीठ खात नाही ते. तर असा मसाला कडकड कडकड कड चांगला तळू द्यायचा मस्तपैकी. कसा आहे स्वाद येतोय का नाही दिदू?
वास तर लय भारी यायला लागलाय बघा आई साहेब. आणि ती तुम्ही उभं चिरलंय त्यामुळे लय भारी वाटायला लागले.
म्हणून साठी का नाही असं बटाट ही कुठलं पण वस्तू का नाही अशी मोठी चिरायची, कारण की शिजून ती काय बारीक चिरलं की शिजून सगळंच गाळ होते आणि भातात काहीच दिसत नाही, म्हणून साठी असं राहू द्यायचं तर भारी वाटतंय असं. तर आता आपण घेऊया पाणी ओतून.
हो.
पाणी कशात ओतलंय मी? <laughs> कशानं ओतलंय?
खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं त्यातच वसतंय.
पाण्याला उकळी यायची बरं का. बाळा आता असं मस्तपैकी तांदूळ घेतले तर असं भारी वाटतंय बघ तांदूळ, छान वाटतंय,
काय घाण नाही ना तांदळात?
काय सुद्धा नसतंय बघ, स्वच्छ आहे एकदम.
लय भूक लागली अहो.
झालं बाई, उशीर झालाय, लवकर उठायला लागतंय, पण काय करायचं उशीर होतंय झोपाय. हो का आता मस्तपैकी पाणी उकळलंय आणि अशी कोथिंबीर मस्त टाकून घ्यायची.
आता कुकरचं टोपण लावा लवकर.
कुकरचं टोपण लावायचं नाही आता, हे हलवायचं नाही का जरा असं.
हा.
कोथिंबीर टाकले मी मस्तपैकी. आता टाकायचे तांदूळ, असं टाकून घेतले तर मस्तपैकी तांदूळ. आता आता लावती झाकण आणि घेती तीन शिट्ट्या करून बरं का.
हो.
मस्तपैकी तुला वाटते गरम गरम झालं की खायला.
कुकर छान आहे बघा, इथं भात होतोय बघ, चांगला कुकर आहे. आणि एक असा घेऊया कुकर जरा ह्याच्यापेक्षा थोडासा मोठा, म्हणजे जास्त माणसं कोण तर आपल्याला काहीतरी कार्यक्रम असला तर असा भात केला ना मस्त खाते.
हो.
मीठ दिसत नाही का काय बाळा? मस्तपैकी झालाय बघ असा भात, सोया राईस.
वास तर एक नंबर यायला लागला आई साहेब.
यायला लागलाय का? तर आपल्याला किती उशीर झालाय आता हे भात करायला, तर तुला आता गरम गरम भात देते. तर बघा मंडळी, असा झालेला आहे भात आणि मी आता वाढणार आहे दिदू बाळाला भात. मस्तपैकी भात बघ दिदू बाळा. तर चल खाऊन सांग मला चव कशी झाली ती. आता भात खाणार बरं का दिदू बाळा मी. तर तुम्हाला भाताची रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा बरं का कमेंट करून. तुमचा पण कसा आहे मला सांगा आणि माझा पण बघा.